नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले नवीन यूट्यूब चॅनल Navodaya Success Academy मी मदन एकाडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. या प्लॅटफॉर्मवर आज आपण एका महत्त्वाच्या परीक्षेविषयी मूलभूत माहिती जाणून घेऊयात की ही माहिती ग्रामीण भागातील प्रत्येक हुशार विद्यार्थ्यांना माहीत असणं अतिशय महत्त्वाचं आहे. ही प्रवेश परीक्षा नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश घेण्यासाठी असते. इयत्ता सहावीमध्ये म्हणजे जी लोक ग्रामीण भागातील जी विद्यार्थी पाचवी उत्तीर्ण झालेली आहेत आणि त्यांना नवोदय विद्यालयामध्ये ऍडमिशन घेण्याची मोठी संधी या परीक्षेच्या माध्यमातून मिळत असते. जी विद्यार्थी पाचवी उत्तीर्ण झाले त्यांना एक एंट्रन्स एक्झाम, एक प्रवेश परीक्षा द्यावी लागते. त्या परीक्षेचं नाव आहे JNVST, Jawahar Navodaya Vidyalaya selection test, त्या परीक्षेचं नाव. तर ही जी प्रवेश परीक्षा आहे या परीक्षेची तयारी कशी करायची या संदर्भात आपली ही सिरीज आहे. यामध्ये ही परीक्षा पद्धत बघा कशी असते. ही परीक्षा पद्धत ऑफलाईन मोडमध्ये असते, म्हणजे ऑनलाईन नसणार, म्हणजे कॉम्प्युटरवर ही परीक्षा द्यायची काम नाही. एक प्रश्नपत्रिका असणार, एक OMR sheet असणार आणि त्यामध्ये जो योग्य पर्याय आहे तो एक योग्य पर्याय आपल्याला टिक करायचा, असं या परीक्षेचं स्वरूप असतं. याला वेळ किती असतो? याला 2 तासाचा वेळ असतो, बरोबर. एकूण प्रश्न याच्यामध्ये 80 प्रश्न असतात आणि एकूण गुण किती असतात? 100 गुण असतात. आणि प्रत्येक गुण म्हणजे प्रत्येकी एका प्रश्नाला एकूण गुण असतात 1.25 गुण. अशा पद्धतीनं 80 प्रश्न आणि 100 गुण होतात, बरोबर. हे झालं परीक्षेचं स्वरूप. आता प्रश्नपत्रिकेचं स्वरूप. प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असणार? प्रश्नपत्रिकेचं स्वरूप 3 विभागात असते, बरोबर. याच्यामध्ये पहिला विभाग मानसिक क्षमता चाचणी, दुसरा विभाग अंकगणित आणि तिसरा विभाग असतो भाषेचा, बरोबर. याच्यामध्ये मानसिक क्षमता चाचणीचे एकूण प्रश्न असणार 40, या 40 प्रश्नासाठी एकूण गुण असणार 50, म्हणजे एक प्रश्न 1.25 मार्काला. दुसरा विभाग आहे आपला अंकगणित. अंकगणितामध्ये एकूण प्रश्न असणार 20 आणि एकूण गुण असणार 25. तिसरा विभाग आहे आपला भाषा. भाषाला एकूण प्रश्न असणार 20, एकूण गुण असणार 25. अशा पद्धतीनं एकूण प्रश्न 80 आणि एकूण गुण 100 मार्कासाठी ही परीक्षा असणार आहे. तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी ही फार मोठी संधी आहे. तर त्यांची या परीक्षेची तयारी सोपी करण्याचा प्रयत्न आपण या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून करणार आहोत. तर प्रत्येक हुशार विद्यार्थ्यापर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे, ही जबाबदारी आपल्या सगळ्यांची ही जबाबदारी आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि ग्रामीण भागातील प्रत्येक हुशार विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे.